प्रभाग क्रमांक 1 मध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा सामना, धनदांडग्या उमेदवारांना मतदारांची चपराक बसणार. शिवसेना शिंदे गटाच्या पाचही उमेदवारांना तळागाळातील जनतेचा कौल. आज दिनांक 6 रोजी मंगळवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये आता एक आगळा वेगळा संघर्ष पाहायला मिळतोय. या निवडणुकीत एका बाजूला प्रतिस्पर्ध्यांची धनशक्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची जनशक्ती मैदानात उतरली आहे. प्रभागातील मतदारांनी आता धनदांडग्यांच्या आश्वासनांना झुगारून सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणाऱ्या हातांना साथ देण्याचा निर्धार केला आहे. जनतेच्या सुखदुःखात धावणारे उमेदवार म्हणून या पाचही जणांची ओळख आहे. प्रभाग क्रमांक 1 मधून शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार अशोक बाबूलाल सांबरे, रुपाली अभिषेक काबलिये, कमलाबाई देवीदास लाखोले, प्रीती आदेश कोटेचा आणि शेख नजीर शेख उस्मान हे पाचही चेहरे सर्वसामान्य कुटुंबातील असून ते वर्षानुवर्ष प्रभागातील लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारे म्हणून ओळखले जातात. यावेळची निवडणूक केवळ सत्तेसाठी नसून ती मूल्यांसाठी असल्याचं चित्र दिसतंय. प्रभागातील मतदारांच्या मते प्रतिस्पर्धी उमेदवार आर्थिकदृष्ट्या प्रबळ असले तरी जनतेनं मात्र तळागाळातील लोकांशी नाळ जोडलेल्या उमेदवारांनाच पसंती दिली आहे. निवडणुकीच्या तोंडावर पैशांचा पाऊस पाडणाऱ्या धनदांडग्या संस्कृतीला यावेळेस प्रभागातील सुज्ञ मतदार नाकारणार असल्याचं स्पष्ट होत आहे. ढवळेश्वर, म्हाडा कॉलनी, संभाजीनगर यांसारख्या भागातील नागरिकांनी विश्वास व्यक्त केला आहे की आम्हाला असा लोकप्रतिनिधी हवाय जो संकटकाळी आमच्या दारात उभा राहील. प्रभागातील मानिकन खार, जिजामाता कॉलनी, गायत्री नगर, सकलेचा नगर, वैभव कॉलनी, लक्कडकोट आणि गोकुळ नगर या भागात शिवसेनेच्या उमेदवारांनी घेतलेल्या गाठीभेटींना मिळणारा प्रतिसाद विजयाची साक्ष देतो आहे. आम्ही धनशक्तीला बळी पडणार नाही, तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिवसेनेच्या पाचही उमेदवारांना बहुमतानं निवडून देऊ असा विश्वास येथील मतदारांनी दर्शवला आहे. विकासाची दृष्टी आणि जनसामान्यांची साथ या जोरावर प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेना शिंदे गट विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सज्ज झाली असल्याची जोरदार चर्चा प्रभागात होत आहे.
मी मनोज लाखोले, माझी आई शिवसेना पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 1 क मधून सो कमलभाई देवीदासराव लाखोले हे उमेदवारीसाठी आहे आणि माझ्यासोबत माझ्या पॅनलमध्ये लालाकाका सांबरे SC पुरुष आणि ब मधून रुपालीजी काबलिये आणि ड मधून आपले प्राप्तीजी कोटेचा आणि शेख नजीरभाई हे माझ्यासोबत आहे. आम्ही पाचही जण इथं उमेदवार आहे शिवसेना पक्षाकडनं. आम्ही मतदारांना हे सांगू इच्छितोय की माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आमच्या सगळ्यांवर, तर आम्ही त्यांच्या विश्वासाला दगा जाऊ देणार नाही. आणि जे आमच्यावर जो विश्वास टाकला, आम्हाला जी संधी दिली उमेदवारची, ती संधीच आम्ही खरोखर सोनं करू. अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहोत आणि जे काही समस्या, जे काही विकास आहे प्रभाव पूर्णपणे करू. प्रभाग क्रमांक 1 मध्ये Dhavaleshwar, Sambhajinagar, Prershik colony, Sakleshwar Nagar, Shivajinagar, MHADA colony, Krishnanagar, Vaibhav colony, Lakkadkot, Gayatri Nagar, Gokulnagar, Dattanagar हे सर्व आमच्या परिसरामध्ये हे आहे.
हमको अर्जुन भाऊ खोतकर ने हमारे पांचों जनों को 1 नंबर वार्ड में चुना है और प्रभाग क्रमांक में हमारे लाड़की बहन योजना का बहुत अच्छा हमारे को लाभ है. और उसके बाद हमारे को जनता ने कहीं भी हम गए, अब हमने हमारे को काम को लगाए थे कि दो चार काम दिए. काम देने के बाद में हमने हमारे समाज सेवा हमारे दिल से करे वाली है. चार पांच जगह हमने सेवा करे तो हमारे को पब्लिक ने बोले, भैया तुम खड़े रहो, ये बारी को हम चुन के लाएंगे. तो हमारी जो आम जनता है, उन्होंने हमारे पास बोले कि भाई आप खड़े रहो, तो हमने कब्रस्तान का रोड बनाए, ये संतोषी माता का रोड बनाए, हमने इधर कब्रस्तान बनाए और केजीएन नगर में नाले का काम करके दिया. अभी भाऊ के नेतृत्व में सभा मंडप बनाए. तो हमारे को लोग बोले कि भाई हमारे को ये लोग जो है विकास नहीं करते, आप आइए और विकास कीजिए. तो इसके लिए हमारे को भाऊ ने संधि दिए और हम इसके लिए 1 नंबर में, इसीलिए हम शिवसेना से हम 5 उम्मीदवार मैदान में उतरे.
प्रभाग 1 में से खड़ा हूँ, शिवसेना का अधिकृत उम्मीदवार हूँ, अशोक लाला सांबरे. मैं ये वार्ड में पहली बार खड़ा और मैं यहाँ से पूरा पूरा विकास करूंगा जो बाकी उम्मीदवार ने नहीं करे. हम गली कुच्चे के घूमने वाले उम्मीदवार है. गली में कहीं भी हम खड़े रहने को पांचों के पांचों तैयार है. जहां भी बुलाएंगे हम वहां जाएंगे और लोगों के साथ मिलजुल के काम करेंगे.
मतदारों से क्या आह्वान करेंगे?
मतदारों से ये हमारा आह्वान है कि हमको वोट दो, हम पांचों जनों को विजय करो. हमारी निशानी धनुष्यबाण है.
आपके प्रभाग के एरिया का नाम क्या क्या है?
प्रभाग ढवळेश्वर, संभाजीनगर, माणिक नगर, जिजामाता कॉलोनी, लक्कड़कोट.